लग्नाच्या रुखवतात केरसुणी ठेवण्याची परंपरा भारतीय संस्कृतीत समृद्धी, स्वच्छता आणि सकारात्मकता यांच्याशी संबंधित आहे. यामागील काही धार्मिक आणि सांस्कृतिक कारणे अशी आहेत. एक. समृद्धी आणि लक्ष्मीचे प्रतीक. केरसुणीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. लग्नाच्या रुखवतात ती ठेवण्यामागे नवविवाहित जोडप्याच्या आयुष्यात समृद्धी, सुख आणि संपत्ती नांदावी अशी भावना असते. दोन. स्वच्छतेचे प्रतीक. केरसुणी स्वच्छतेचे प्रतीक आहे. लग्न हा नवजीवनाचा शुभारंभ मानला जातो आणि केरसुणी ठेवून नवीन आयुष्य स्वच्छ आणि सकारात्मक ऊर्जेने सुरू होण्याचा संदेश दिला जातो. तीन. वाईट शक्तींना दूर ठेवणे. केरसुणीला वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे साधन मानले जाते. लग्नासारख्या शुभ कार्यात वाईट दृष्टी किंवा अडथळे येऊ नयेत यासाठी रुखवतात केरसुणी ठेवली जाते. चार. घरातील महत्त्वाचे साधन. केरसुणी ही घरातील स्वच्छतेसाठी आवश्यक साधन आहे. नवविवाहित जोडप्याच्या जीवनात स्वच्छता आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी केरसुणीचा समावेश केला जातो. पाच. परंपरा आणि श्रद्धा. भारतीय समाजात रुखवत ठेवण्यामागे शुभ चिन्ह आणि वस्तूंचा समावेश करण्याची परंपरा आहे. केरसुणी ठेवणे ही श्रद्धेचा भाग असून ती संपत्ती, शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. सहा. संकट आणि अडचणी दूर करण्याचा प्रतिकात्मक अर्थ. केरसुणीने घाण काढली जाते, तसेच ती नवविवाहित जोडप्याच्या जीवनातील संकटे, अडचणी आणि नकारात्मकता दूर करेल असा एक प्रतिकात्मक अर्थ आहे. निष्कर्ष काय? लग्नाच्या रुखवतात केरसुणी ठेवणे ही एक परंपरा आहे जी नवविवाहितांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता येण्यासाठी प्रार्थना करते.